नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी काल जो निर्णय दिला त्याचा आम्ही स्वागत करतो. सन्माननीय मनोजदादा हे आमचं दैवत आहे. ज्या ज्यावेळी समाजासाठी सन्माननीय मनोजदादा यांनी पावलं उचलली त्या त्यावेळी त्यांच्या पावलावर पावलं ठेवण्याचं काम, प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला. समाज म्हणून नेहमी ज्या ज्यावेळी पाटलांना गरज भासली त्या त्यावेळी एक मावळा म्हणून आपण पाटलांसोबत उभं राहण्याचा प्रयत्न देखील केला. मग तो गाड्या फोडायचा असेल, गाड्या जाळायचा असेल, रस्त्यावर उतरायचा असेल, पाटलांचा जीव धोक्यात असताना maharashtra मध्ये प्रशासनाला धारेवर धरायचा असेल, आणि असे समोर चालूच राहणार आहे. जोपर्यंत आरक्षणाचा लढा सुरू आहे तोपर्यंत पाटलांचे खंदे समर्थक, पाटलांचे बॉडीगार्ड, पाटलांच्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून आम्ही नेहमी पाटलांसोबत असणार आहे. परंतु या ठिकाणी मित्र हो, ज्यांनी कोणानी आपल्याला लाठ्या मारल्या त्यांना आपण रिटर्नमध्ये लाठ्या मारू शकत नाही, त्यांना आपण रिटर्नमध्ये हमला करू शकत नाही. त्यांच्यावर हमला हा आपल्याला संसदेत जाऊन करावा लागेल. आणि म्हणून पाटलांनी जी भूमिका घेतली आहे राजकारणापासून दूर राहण्याची, ती उत्तमच आहे. मात्र आम्ही अगोदरपासूनच राजकारणात आहोत, आम्ही सरपंच आहोत. आणि असं करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे असतील, सन्माननीय डॉक्टर कल्याणजी काळे असतील, यांच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत. पण मागच्या या वर्षभराच्या लढ्यामध्ये असं लक्षात आलं की हे अन्याय करणारे लोक, हे अन्यायाविरुद्ध न बोलणारे लोक निवडणूक आली की उभे राहतात, शेतकऱ्याच्या समाजाच्या डोक्यात स्वतःचं भूत घालतात आणि मग शेतकऱ्याचे तरुण पोरं यांच्या चटया उचलण्यासाठी, यांचे बुटं खेटरं उचलण्यासाठी, आईबापाला जे तांबर पाणी देत नाही यांना पाणी देण्यासाठी धावत सुटतात, पळत सुटतात. अशा वेळी सर्व समाजाचा विचार करून, 18 पगड जातीचा विचार करून आपल्याला लोकशाही पद्धतीने त्यांच्यावर वार करण्यासाठी त्या संसदेच्या टेबलावर, त्या त्या ठिकाणी विधानसभेच्या टेबलावर जावंच लागणार आहे. पाटलांच्या काही मजबुऱ्या आहेत. एक दोन जिल्ह्यामध्ये उमेदवार निघतात म्हणून तो निर्णय पूर्ण maharashtra वर त्यांना थोपता येणार नाही. मराठ्यांची ताकद या ठिकाणी कमी लेखेल, कमी दिसेल, म्हणून अतिशय उत्तम निर्णय सन्माननीय जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. मात्र एक राजकीय व्यक्ती म्हणून राजकारणाशिवाय समाजाला, जनतेला पर्याय नाही म्हणून, कारण तीच संसद आहे जिथून आपण हे सूत्र हातात घेऊ शकतो, जिथून आपण आरक्षण काढू शकतो, जिथून आपण शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव काढू शकतो. आणि मग तिथं जाणं, त्यासाठी कमीत कमी लढणं हे आपल्यासाठी एकमेव पर्याय आहे. मित्र हो, सरपंच पदावरून थेट खासदार होण्याची माझी इच्छा नाहीये. मुळात रावसाहेब पाटील दानवे असतील, कल्याण काळे असतील, यांच्यापेक्षा मी भिकारी आहे. माझ्याकडे 2 एकर जमिनीपेक्षा, एका आईपेक्षा अजून काहीच नाही. यांच्याकडे हजारो लाखो करोड रुपयाची संपत्ती आहे. पण मित्र हो, माझ्याकडे 50-45 केसेस आहे, ज्या समाजाच्या नावावर, ज्या जनतेच्या नावावर, ज्या शेतकऱ्याच्या नावावर मी आंदोलनं केले, त्यांच्यासाठी आवाज उचलला. ज्या ज्यावेळी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला त्या त्यावेळी एक एक नवीन केस यांनी माझ्यावर थोपण्याचा प्रयत्न केला. त्या केसेस घेऊन या ठिकाणी आम्ही आता रिंगणात उतरणार आहोत आणि यांना पर्याय या ठिकाणी निर्माण करणार आहोत. कारण की जर आपण रावसाहेब दानवे यांना मतदान न करता कल्याण काळे यांना मतदान केलं तर हे काँग्रेसमध्ये निवडून आलेले लोक आपण बघतात मागच्या काही वर्षापासून, मागच्या काही महिन्यापासून मंत्रीपद मिळालं नाही म्हणून भाजपमध्ये जातात. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे एकच झालेले आहेत. हे स्वतःच्या स्वार्थासाठी आपण आता जरी निवडून दिलं तर उद्या भाजपमध्ये जायला मागे पुढे पाहणार नाही. मंत्रीपदासाठी हे काहीही करू शकतात हे आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि ज्यांनी आपल्याला मार खाऊ घातला, ज्यांनी आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काट्या घातल्या, अशा लोकांना तर आपण मतदान मुळीच देऊ शकत नाही. आणि म्हणून या दोघांनाही पर्याय म्हणून तरुणांच्या भावना समजून, सन्माननीय पाटलांच्या भावनेचा आदर करून, पण नाविलाजाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी 18 तारखेला फॉर्म भरणार आहोत. हे बघा, आमच्याकडे 1 रुपया नाही. आम्ही अंडरपॅन्टवर या ठिकाणी उभं राहणार आहे, नागडा या ठिकाणी उभं राहणार आहे. पॉम्पलेट नाही, बॅनर नाही, सभा नाही, कुठला प्रचार नाही, कुठला पैसा नाही. तुमच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये जो उमेदवार असेल त्याला मतदान करा. जो उमेदवार या ठिकाणी 10-10 वर्ष गावात येऊन बघत नाही, खासदार असताना गावाला कुठलंही काम देत नाही, गावाच्या विकासाचं, गावाच्या शिक्षणाचं, गावाच्या घरकुलांचं कुठलाही प्रश्न संसदेत मांडत नाही, जो अपक्ष उमेदवार, काँग्रेस पार्टीचा उमेदवार, ज्या उमेदवारावर प्रशासनाची छाप नाही, ज्या उमेदवाराची प्रशासनावर छाप नाही, तहसीलदार देखील 2 पायऱ्या खाली उतरून त्यांच्यासाठी येत नाही, अशा या दोन्ही उमेदवारामध्ये थेट विभागीय आयुक्तांना लढण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, गुन्हे घेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि जर का आम्ही पडलो, निवडून येईल अशी शाश्वतीच नाही आणि यायचंच अशी आमची इच्छाही नाही, मात्र या व्यवस्थेला तोंड फोडण्यासाठी, या व्यवस्थेला उत्तर देण्यासाठी, समाजाचं, 18 पगड जातींचं, शेतकऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. कोणाचंही मन या ठिकाणी दुखावण्याचं कारण नाही. आपण लोकशाही मार्गाने सुद्धा लढायला हवं, आपण आंदोलनाच्या मार्गाने सुद्धा लढायला हवं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्र.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपली उमेदवारी निश्चित केलेली आहे.
ते रावसाहेब दानवे यांच्या विरोधात जालना लोकसभा मतदारसंघातून लढणार आहेत. जालना लोकसभा मतदारसंघात दानवेंच्या विरोधात राष्ट्रीय पक्षाकडून कुठला उमेदवार जाहीर होईल हे अद्याप गुलदस्त्यात आहे, परंतु काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांचं नाव चर्चेमध्ये आहे आणि कल्याण काळे यांनाच उमेदवारी मिळू शकते असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल की मंगेश साबळे यांनी डॉक्टर कल्याण काळे तसेच रावसाहेब दानवे हे आपल्याला आदरणीय असल्याचं या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की ही जी मंडळी आहेत ही मोठी मंडळी आहेत, आपण यांच्यासमोर प्रचंड लहान आहोत, छोटे आहोत, पण तरीसुद्धा आपण राजकारणात आहोत, आपण सरपंच आहोत आणि म्हणून आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी यावेळेस बोलत असताना जाहीर केलेलं आहे. तर मंडळी, रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये मागच्या वेळेस, मागच्या टर्मला एक तुल्यबळ लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना तगडं आव्हान यावेळेस दिलेलं होतं आणि आता 2024ला देखील राष्ट्रीय काँग्रेसकडनं डॉक्टर कल्याण काळे यांना या मतदारसंघात रावसाहेब दानवे यांच्या विरोधात उमेदवारी मिळू शकते. आणि आता रावसाहेब दानवे यांना भाजपकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि कल्याण काळे यांना काँग्रेसकडनं उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मंगेश साबळे यांनी आपण देखील जालना लोकसभा मतदारसंघात लढणार असल्याचं जाहीर करून टाकलेलं आहे. मंडळी, आपण पाहिलं असेल की काल मनोज जरांगे पाटील यांची बैठक पार पडली. या बैठकीला देखील मंगेश साबळे हे उपस्थित होते. त्यांनी मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचे व्हिडिओज देखील सोशल मीडियावरती व्हायरल झालेले होते. ते व्हिडिओज तुमच्यासमोर आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी त्यांनी निश्चित केलेली आहे आणि दानवेंच्या विरोधात ते आता दंड थोपटून उभे आहेत. तर निश्चितच दानवे आणि कल्याण काळे हे आपल्याला आदरणीय आहेत. यांच्याकडे लाखोंची कोट्यावधींची संपत्ती आहे आणि हे निवडणुकीसाठी ते या सगळ्यात मोठे आहेत, परंतु आपल्याकडे कुठलीही संपत्ती नाही आहे. आपण केवळ 2 एकर जमीन असलेले शेतकरी आहोत आणि आईचा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे, अशा पद्धतीची साध त्यांनी मतदारांना यावेळेस घातलेली आहे. आपण कुठल्याही पद्धतीनं धनदांडगे नाही आहोत, आपण एक गरीब शेतकरी कुटुंबातील आहोत, परंतु सर्वसामान्यांसाठी लढण्याची आपली जिद्द आहे. आणि ज्या गाड्या फोडल्या किंवा ज्या पद्धतीच्या गुन्हे केसेस आमच्यावरती झाल्यात त्या केसेसच आमची संपत्ती असल्याचं यावेळेस मंगेश साबळे यांनी या त्यांच्या 2-5 मिनिटाच्या बाईटमध्ये नमूद केलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांनी आपल्याकडे कुठल्याही पद्धतीची संपत्ती नाही आहे, परंतु आपण समाजासाठी केलेलं काम आणि आपल्यावरती दाखल झालेल्या केसेस, समाजाच्यासाठी दाखल झालेल्या केसेस किंवा समाजासाठी दाखल झालेले गुन्हे हेच आपली सगळ्यात मोठी संपत्ती असल्याचं यावेळेस त्यांनी अभिमानाने सांगितलेलं आहे. आणि निश्चितच मराठा समाज आणि मराठा आरक्षण मुद्द्यावरून पेटलेलं वादळ आता या निवडणुकीत देखील निर्णायक भूमिका बजावणार हे लक्षात घेण्यासारखं आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांची पकड अत्यंत मजबूत आहे, परंतु आता ज्या पद्धतीनं अपक्ष उमेदवार किंवा ज्या पद्धतीनं मराठा पुरस्कृत उमेदवार किंवा ज्या पद्धतीनं जातीय समीकरणांचा विचार जर आपण केला तर निश्चितच रावसाहेब दानवे यांना मंगेश साबळे किंवा आणखी अपक्ष उमेदवारांची उमेदवारी ही जड जाऊ शकते. रावसाहेब दानवे यांनी जालना लोकसभा मतदारसंघ अत्यंत ताकदीने घट्ट बांधून ठेवलेला आहे, परंतु येणारी समीकरणं आणि राजकीय समीकरणं तसेच सामाजिक समीकरणं ही वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळतात. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात विरोधक आता शड्डू ठोकून उभे राहिलेले आहेत आणि रावसाहेब दानवे यांचा 2024चा मार्ग कसा राहणार हे येणाऱ्या काळात आपल्याला निश्चितच दिसणार आहे. तत्पूर्वी मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची काल भेट घेतल्याचे आपण दृश्य पाहिलेली आहेत. तर आपण लक्षात घेतलं तर मनोज जरांगे पाटील यांनी काल आपण पुरस्कृत मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार देणार नाही असं जाहीर करून टाकलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण लोकसभेची निवडणूक लढणारच असं आज मंगेश साबळे यांनी देखील जाहीर केलेलं आहे. मंगेश साबळे लोकसभेची निवडणूक हे स्वतःच्या हिमतीवरती आता लढणार आहेत आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आपण कुठलाही उमेदवार उभा करणार नाही असं काल जाहीर करून टाकल्यानंतर आता मंगेश साबळे यांची ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. तर मंडळी, या सर्व बाबींमधनं आपल्याला एक लक्षात घेण्यासारखं आहे की आता मंगेश साबळे हे लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी आता आपण देखील उमेदवार आणि आपण देखील जनतेसाठी लढणार असल्याचं स्पष्ट करून टाकलेलं आहे.